नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. खूप दिवस झाले मिशोवरनं शॉपिंग केलंय, ते दाखवायचं होतं पण दाखवायचंच राहून जात होतं दुकानातल्या कामामुळं. आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. यातलं काही शॉपिंग हे मी स्वतःसाठी केलेलं आहे आणि काही हे कस्टमरनं माझ्याकडं पाठवून दिले, म्हणजे तुम्ही मागवा आम्ही पैसे पे करतो असं करून काही आहे जे ड्रेसेस शिवायचे. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लगेचच सुरुवात करते. सगळ्यात आधी बघा ही साडी आहे, प्लेन साडी आहे, 427 रुपयाला आहे. सगळ्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. मलमल सिल्क म्हणतात, 427 रुपयाला आहे, सिंपल आहे. आणि आधी सांगते की हे मी आधी मागवलंय सगळं आणि नंतर माझं अचानक ठरलंय की मी स्वतः साड्या आणाव्यात. बऱ्याचशा माझ्या कस्टमर आहेत त्या मला म्हणत होत्या ताई साड्या आणा, ताई साड्या आणा, आम्हाला पण इथल्या इथं घ्यायला बरं पडेल, म्हणजे माझ्या इथल्या दुकानातल्या पण आणि बाहेरच्या पण आता काही काही गाऊनमुळं झाल्या आहेत त्या. तर म्हटलं चला आणाव्यात, अशा ह्यानं मी आणल्या. पण ह्या ज्या साड्या आहेत ही आता दाखवते, हे मी खरं तर स्वतःसाठीच घेतली आहे बरं का. मला प्लेन साड्या आवडतात आणि आवडलं मला हे, म्हणून मी काही रिटर्न वगैरे पाठवलं नाही. अगं छान आहे, सॉफ्ट मलमल सिल्क आहे आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज काही शिवू नाही शिवू सांगता येत नाही. आणि खरं तर मी ही साडी का घेतली सांगू का, मी संक्रांतीसाठी आधी मला ही ब्लॅक साडी घेतली, ही काहीतरी 250ची आहे. आणि मी ठरवलेलं त्या साडीला ही लेस लावायची. मला लेस लावून साड्या खूप आवडतात. त्या साडीला ही लेस अशी लावायची आणि त्याच्यावरती डिझायनर एखादा ब्लाऊज घ्यायचा असं ठरवलेलं. पण हा पीस वेगळा आणलाय, हा 150 रुपयाला मला पीस बसलाय. 147 रुपयाचा आहे बघा हा ब्लाऊज पीस, बरा आहे. म्हणजे असं याच्यात दिसतायत डार्क, पण रिअलमध्ये ना हे कलर असे लाईट लाईट दिसतायत. तर हा पीस आणि त्याला ही लेस लावायची आणि म्हणजे ही अशी खालून लेस लावायची साडीला आणि हा असा ब्लाऊज पीस घ्यायचा. असं डिझायनर बनवायचं मी ठरवलेलं, पण नंतर बघितलं साडी आल्यावरती तर साडी अगदीच झिरझिरीत आहे, म्हणजे कदाचित लगेचच गोळे येतील असं वाटते. अशी साडी आहे बघा, पूर्ण प्लेन आहे, खादी आहे, छान आहे तशी. अशी मग म्हटलं बाई मी एवढी लेसच 500 रुपयाची, त्याच्यावरचा ब्लाऊज पीस वेगळा आणि आठाने की मुर्गीन बाराने का मसाला व्हायला नको, म्हणून मी साडी म्हटलं ह्या साडीवरती आता मी हा ब्लाऊज वापरणार, हा ब्लाऊज याच्यावरती शिवणार आणि ही अशी प्लेनच संक्रांतीसाठी घालणार आहे. कारण का मला काळा रंग आवडतो बरं का, खूप आवडतो काळा रंग, माझ्याकडं काळं सारखं असतं.
मग मी आता काय करणार आहे, काही नाही, याला काहीच लेस वगैरे काही नाही लावणार, फक्त याच्यावरती हा ब्लाऊज मी घालणार आहे, अशी साडी वापरणार आहे. मग काय झालं, ही 500 रुपयाची लेस आणलेली, म्हणजे माझी यावेळेस खरेदी कशी झाली सांगते तुम्हाला. ही 500 रुपयाची लेस आणली. मग म्हटलं की काय करावं, ह्या ड्रेस हा एक सॅटिनचं कापड मागवलं 4 मीटरचं. याचे रेट काही बरे आहेत, म्हणजे सॅटिन नाही आहे, ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे बघा. हे 5 मीटर आहे ऑर्गेन्झा. याची साडी करावी, हे कॅन्सल झालं प्लेनचं, म्हटलं याची साडी करावी, तर ते अगदी चिरचिरीत असं आलंय. म्हणजे मिशोचा अनुभव मी सांगते, अगदीच आहे. मग मी याची साडी नेसू शकणार नाही, मग म्हटलं याचा ड्रेस करावा. मग त्याच्यासाठी मी सॅटिन मागवलं परत. म्हणजे जेव्हा डिझायनर ड्रेस करायला जातो तेव्हा किती खटपटी करायला लागतात. हे 4 मीटर सॅटिन आहे, सॅटिन छान आहे बरं का, मिशोवरचं सॅटिन. कुणालाही जर असे डिझायनर ड्रेस बनवून, आता मी ठरवलं ह्याची कुर्ती आणि प्लाझो असा एखादा डिझायनर ड्रेस शिवायचा, त्याच्यासाठी लेस आणली आहे. आता मला दिसते का, हां. मग आता मी काय करणार आहे, ह्याचा एक माझ्यासाठी साईड कटवाल्या कुर्तीचा असा ड्रेस शिवणार आहे आणि त्याला लावायला ही 500 रुपयाची लेस आणली आहे मी याला. हे जे स्काय ब्ल्यू कलरचं आता कापड दाखवलं ना, हा ड्रेस जेव्हा मी डिझाईन करीन ना, जेव्हा शिवीन, ही त्याला लेस लावणार आहे, तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तेव्हा तुम्हीच म्हणाल ताई किती छान ड्रेस बनवलाय. तर हे पहिलं सगळ्यात दाखवलं. आणि आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये ड्रेस म्हणजे कुर्ती आणि प्लाझो, नॅरो छोट्या बॉटमचा प्लाझो बनवणार आहे. म्हणजे काही कापड उरेल ना ह्याच्यात, याचाच दुपट्टा बनवणार आहे आणि त्याला मी ही लेस वापरणार आहे. लेस मिशोवरती लेस छान मिळते, थोडी कॉस्टली वाटेल तुम्हाला पण खूप छान आहे. साधारण 500 रुपये गेलेत 9 मीटर लेस घ्यायला माझे. 2 बंडल घ्यायला लागले मला असे. असे दोन घेतले मी, का तर मला ओढणी पण डिझाईन करायची आहे, प्लाझो आणि कुर्ती या सगळ्याला मिळून मी ही 9 मीटर लेस वापरणार आहे. ओढणीला सहज 6-7 मीटर लेस जाते. तर झाल्यावरती हा ड्रेस मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तर पहिलं हा एक ड्रेस माझा तयार झालेला आहे, ओढणी सकटच बहुतेक करून तयार होईल. साधारण बघायला गेलं ना खर्च, तर या ड्रेसचा खर्च 1100 रुपये लेस सकट होणार आहे. आता दुसरं दाखवते.
आत्ताच तुम्हाला सांगितलं काळी साडी खूपच साधी आली, मग त्या साडीला ही लेस तर आणली आहे, ही लेस सुद्धा 500ला थोडंफार कमी आहे बरं का, 2 बंडल आणले. साडीला 9 मीटर लेस लागते, ही 4.5 4.5 मीटरची लेस आहे. म्हणून मग मी काय केलं, ही साडी मागवली. आता मी ह्या साडीला ही लेस लावून या साडीला डिझायनर लुक देणार आहे. मला अशी खूप हौस आहे साड्यांना लेस लावून डिझायनर लुक द्यायची. किती सुंदर दिसेल बघा. खूप खटपटी करायला लागतात, खूप सर्च करायला लागतं. आणि त्याच्यावरती लाल रंगाचा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे त्याच्यावरती. हा मी शिवेन किंवा नाही शिवेन, शिवला तरी त्याला पण ही लेस लावणार. आणि ही सिंपल सोबर पण डिझायनर अशी साडी जेव्हा करीन तेव्हा ती ही साडी तुमच्यासोबत शेअर करीन. तरी माझ्या व्हिडिओज बघत जावा, माझ्या व्हिडिओजमध्ये खूप क्रिएटिव्हिटी तुम्हाला बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघताय म्हणून मी ड्रेस वेगळे वेगळे डिझाईन करीन. हे दुसरं आलं ना लक्षात, ह्याला मी हे लेस लावून हे एक डिझायनर बनवणार आहे. तशी म्हणजे ही साडी सुद्धा माझी जाणार 1000कडं सहजच जाणार आहे. त्याच्यानंतर ही ब्लॅक तर तुम्हाला दाखवलं. आता ह्या ब्लॅक साडीवरती हा ब्लाऊज छान दिसून जाईल. साडी अशी, त्याच्यावरती हा ब्लाऊज म्हणजे संक्रांतीला घालायलाच नाही, असं डेली यूजला सुद्धा मी हे असं आता सिंपलच वापरून टाकणार. ह्याला असे गोंडे आहेत फक्त, नाहीतर कापड तसं म्हणजे मला गोळे येतील असं वाटतंय आणि टिकतंय का नाही, त्याच्यामुळे ह्याला काही डिझायनर मी बनवत बसणार नाहीये. आता अजून मागवलंय बघा हे कापड मी एक वन पीस शिवलेला, तुम्ही बघितलं असेल, 3 लेअरचा वन पीस आहे. ते कापड मला कस्टमरनं सांगितलेलं म्हणून मी मागवलेलं, मला ते खूप आवडलं, बऱ्याच जणींना आवडलं. आता मी ह्याचं हे खरं तर असंच मागवून ठेवलंय, ऑर्डर आहे, याची ऑर्डर आहे, दोन्हीतल्या कशाची तरी एकाचं शिवायचंय म्हणून मी 2 मागवून ठेवले. हे एक ब्लॅक आहे, खरंच खूप सुंदर क्वालिटीचं हे कापड आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करीन. याचा पूर्ण ड्रेस साधारण 1000 रुपयाला जातो. त्याच्यासाठी हे अस्तर मागवलंय, कस्टमरचंच आहे हे. ब्लॅक जे आहे ते कस्टमरचंच आहे आणि रेड आहे ते मी मला ठेवणार आहे. आणि बहुतेक अजून एक ऑर्डर येते रेडसाठी, त्यामुळं कदाचित मला मिळेल किंवा नाही सांगता येत नाही. मी परत ब्लॅकच मागवणार आहे. मला आता हा ब्लॅक बघून आहे ना, मला ब्लॅक आवडतो कलर. त्याला हे अस्तर आहे, अस्तरची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. क्वालिटी बघू शकाल अस्तराची, एक नंबर क्वालिटी आहे. आणि ह्याच्यावरती दुपट्टा सुद्धा मागवलाय, पण तो अजून आलेला नाहीये.
या रेडवरती सुद्धा तुम्ही ते 3 लेअरची जी कुर्ती बघितली आहे तसंच, पण आत्ता मी ह्याला बनवताना हे बनवणार आहे पटियाला सलवार आणि कुर्ती, जराशी शॉर्ट नाही करणार आहे, थोडीशी शॉर्ट कुर्ती असं बनवणार आहे. खरंच हे ड्रेस टिकाऊ आहेत, शिवले की खूप सुंदर दिसतात. तर असं आजचं माझं शॉपिंग होतं. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा. तर आज इथंच थांबते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.